नव्या वर्षाची सुरुवात शिवमय करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलाय. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक दिनाच्या तीनशे पन्नासाव्या वर्षपूर्तीनिमित्त राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात शिवगर्जना या महानाट्याचे प्रयोग होणार आहेत. Kolhapur आत पाच, सहा आणि सात जानेवारीला या महानाट्याचे मोफत प्रयोग होणार आहेत. Kolhapur या नाटकाला उपस्थिती लावण्याचं आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलंय.
शिवछत्रपतींच्या राज्याभिषेक दिनाच्या तीनशे पन्नासाव्या वर्षपूर्तीनिमित्त राज्य सरकारकडून प्रत्येक जिल्ह्यात छत्रपती शिवरायांवरील महानाट्याचे प्रयोग होणार आहेत. या अंतर्गत Kolhapur जिल्ह्यात पाच, सहा आणि सात जानेवारीला शिवगर्जना या महानाट्याचे मोफत प्रयोग गांधी मैदानमध्ये होणार आहेत. या महानाट्याचं सादरीकरण आणि प्रेक्षकांच्या सेवा सुविधांसाठी जिल्ह्यातील विविध प्रशासकीय अधिकाऱ्यांसह अशासकीय सदस्यांची समिती बनवण्यात आली आहे. किमान दहा हजार शिवप्रेमी हे महानाट्य बघतील या दृष्टीनं नियोजन केलं जाणार आहे. हे महानाट्य पाहण्यासाठी Kolhapur जिल्ह्यातील जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थिती लावण्याचं आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलंय. शिवगर्जना हे आशिया खंडातील सर्वात मोठं महानाट्य असून ते Kolhapur च्या भूमिपुत्रांनी साकारलंय. या महानाट्यानं संपूर्ण भारतात हिंदी आणि मराठी अशा दोन्ही भाषेत पंच्याऐंशी प्रयोग यशस्वीरित्या सादर केलेत. या महानाट्यात दोनशे पन्नास कलाकारांसह हत्ती, घोडे, उंट, बैलगाडी यांचा प्रत्यक्ष वापर होणार आहे. या महानाट्याच्या निर्मात्या रेणू यादव असून दिग्दर्शन स्वप्नील यादव यांचं आहे. नव्या वर्षानिमित्त तीन दिवस हे महानाट्य मोफत पाहण्याची संधी Kolhapur वासियांना उपलब्ध झाली आहे.